या अशा पद्धतीने झाडं पण पडलेले. PMCचे पत्रे देखील उडून आले. पिंपळगाव कृषी उत्पन्न बाजार समितीच्या आवारात तर या ठिकाणी जोरदार 5 वाजेच्या दरम्यान पाऊस झाला आणि हा पाऊस इतका भयंकर होता, वादळी वाऱ्यासह हा आलेला पावसामुळे मोठ्या प्रमाणात या PMCच्या आवारात असलेले जे टमाटोचे शेड आहे त्यांचं मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झाल्याचं दिसतंय. सुरुवातीला आपण जेव्हा आलो आहोत तर परिसरातील काही झाडांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालंय, झाडे देखील मोठ्या प्रमाणात पडल्याचे दिसत आहेत. तर या ठिकाणी 4-5 म्हणजे बहुतेक जणांची शेड आहे, मात्र कुणाचे पत्रे कुठे गेले आहेत हे देखील काहीच कळत नाहीत. तर आपण बघू शकतो की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झाल्याचं दिसतंय. अख्खं जे शेड होतं जे पत्र्याचं ते पूर्णपणे या ठिकाणी नुकसान झालेलं आहे. टमाटो व्यापारी यांनी आता काही महिन्यातच टमाटो हंगामाला सुरुवात होणार आहेत, मात्र या अवकाळी आणि वादळी वाऱ्याच्या पावसामुळे या ठिकाणी चांगले यंगल आहे ते देखील या ठिकाणी उसपटल्याचे दिसून येत आहेत. मोठ्या प्रमाणात या पावसामुळे वादळी वारामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं देखील दिसत आहे. काका, तुम्ही या ठिकाणी मगा इथंच होते का जेव्हा पाऊस झाला तेव्हा इथंच होते का? हा, नंतर आले. काय परिस्थिती होती सुरुवातीला, काय परिस्थिती होती?
वादळ, वारा, पाऊस जबरदस्त होता एकदम.
जबरदस्त.
वाऱ्याला हिशोबच नाही. हे सगळं बघ, पूर्ण पूर्वी शेदेव गेले सगळे.
आमचे शेत होती ते.
तुमचं शेड होतं.
हा, मग आम्ही तेच पत्रे उचलून आलो आता.
पत्रे आता तो याच्यात तुमचं पत्रे कुठं काय गेले म्हणजे असं जे आता मिळाले ते आपलं काही याच्यात काही कोणाला दुखापत झाली?
हां, नाही, जे जे मिळाले तेवढे उचलले, तेवढे उचलले. काय नाही, दुखापत नाही झाली, दुखापत नाही झाली कोणाला.
दुखापत नाही झाली.
नाही, दुखापत नाही झाली.
भयंकर मोठ्या प्रमाणात वादळी वाऱ्याचा पाऊस झाला, मात्र सुदैवाने पाऊस झाला तर या ठिकाणी कोणीही मनुष्य नव्हतं, त्यामुळे कुणालाही दुखापत झाली नाही. मात्र मोठ्या प्रमाणात नुकसान झाले. काही या ठिकाणी काही कांदा उत्पादक शेतकरी देखील या ठिकाणी आले आहेत, ते या ठिकाणी होते. मात्र कशी परिस्थिती होती, नेमकं काय याचा आढावा कसा होता हे त्यांच्याकडून जाणून घेऊ. आपण पाऊस आला तेव्हा याच ठिकाणी होते का? हा, मग कधी आले?
नाही नाही, आम्ही आता आलो.
तेव्हा तुम्ही पावसातच आले का?
10 मिनटं. हो,
काय काय परिस्थिती होती पावसाची?
तुफान पाऊस होता.
तुफान पाऊस होता. काय कुठून आलात आपण?
देवळी वणी.
देवळी वणीहून आले. काय परिस्थिती होती?
लय बोगस कंडिशन आहे यात.
कांदे घेऊन आला.
हा,
तुमच्या
हो, कांदे
कांदे
भागात काय परिस्थिती पावसाची?
घेऊन आलो.
नाही, तिकडे पाऊसच नाही.
आणि याच्यात काय कांद्याचं नुकसान झालं ते कळतंय का?
आमच्याही भागात पाऊस आहे.
कांद्याचं काही नुकसान भरपूर झाले.
कांद्याचे भरपूर नुकसान झाले, पूर्ण कांदा खराब झाला. वावरात पाणी मात नाही एवढं पाऊस झाला.
हा हा हा.
पुरे
आता कधी आणले आपण कांदे?
आता आणले. काल आमच्याकडे भरपूर पाऊस झाला.
पहिल्यांदाच आणले का? काल याच्या अगोदर कांदे विकले का? काय काय भाव होता?
बाकी विकले काय ना 1000-1200.
काय वाटतं का समाधानकारक भाव आहे?
नाही नाही.
तर पिंपळगावच्या बाजार समितीच्या आवारात या ठिकाणी जवळपास 4 शेड तयार झाले होते, 4 लाईन म्हणजे 4 लाईन. तर आपण बघू शकतो की कशा पद्धतीने या ठिकाणी या शेडचे नुकसान झालेत. अगदी भयंकर असा पाऊस, वादळी वाऱ्याचा पाऊस होता आणि विचारही करू शकत नाही आपण अशा पद्धतीचं हे वातावरण होतं. जर या ठिकाणी काही कर्मचारी असते किंवा काही लेबर असते तर मोठ्या प्रमाणात या ठिकाणी जीवितहानी झाली असती. तर काही या ठिकाणी काही शेतकरी देखील आहेत, आपण त्या शेतकऱ्यांशी संवाद साधूया. नेमकं काय परिस्थिती होती का लाईव्ह काही शेतकरी या ठिकाणी होते, काही व्यापारी होते. आपण बघू शकतो की या ठिकाणी ते पाहणी करण्यासाठी आले. तर कशा पद्धतीचं या ठिकाणी वातावरण होतं आणि नेमकी काय परिस्थिती होती, आपण या ठिकाणी असलेले व्यापारी, हा तर Vegetable व्यापारी आहेत, आपण त्यांच्याशी संवाद साधू का नेमकी काय परिस्थिती होती.
Vrindavan vegetable company, Dilip Rathi.
तुम्ही या ठिकाणी लाईव्ह होते का?
हो, मी टोमॅटो येत राहता त्यासाठी मी इथं आलो होतो.
लाईव्ह काय परिस्थिती होती?
तर अक्षरशः म्हणजे टोमॅटो 2-3 गाडी आली, असे उभे राहिलो तर अचानक असं थोडंसं वारं वावदन इतकं होतं का अक्षरशः बाजार समिती शेजारी जे ह्याचे झाड आहे ना बदामाचे, ते अक्षरशः तुटून पडले. आणि एवढं वारं वावदन होतं का आम्ही शिवनेरीच्या मध्ये असं शटर ओढून घ्यावं लागलं, एवढं पक्क शेड असताना सुद्धा. मग त्याच्यानंतर थोड्या वेळाने शटर ओढून पाहतो तर अक्षरशः आहे ना जे पक्के शेड होते ते सुद्धा डायरेक्ट उलटे होऊन कुठली कुठे गेले.
खूप अचानक म्हणजे मागच्या ज्या 15 दिवसा पहिले जो वारा झाला तेव्हा असं वाटलं होतं की खूप भयानक असं जिंदगीत नाही झालं आणि त्याच्यापेक्षाही भयानक झालं.
त्याच्यापेक्षा भयानक. आणि काय आता याच्या किती नुकसान झाले असेल? हा,
नुकसानचं लिमिट नाही सर. आज एक पत्रा 1200 रुपयाला जातो. आमच्या आडत्याची आज अशी परिस्थिती झाली का एक तर आमचे व्यापारी सुद्धा, आणि त्याच्यानंतर म्हणजे 1200 रुपयाला पत्रा आहे, परत आम्हाला लेबर भेटत नाही. आणि इथं म्हणजे असं समजा का फक्त काही निवडक फक्त 10, 15, 20% शेड उभे राहिले उभे, बाकी सगळे म्हणजे सगळे उडून गेलेले.
साधारणपणे आता बाजार समितीकडून किंवा प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे?
प्रशासनाकडून हेच अपेक्षा आहे की बा त्यांनी आम्हाला हे सगळं बा याच्याकरता सहकार्य करावं, जे जे लागेल ते ते.
दरवर्षी हा पावसाचा वातावरण असतो, दरवर्षी अशा पद्धतीचे संकटे उद्भवतात.
होतात होतात, कमी जास्त होतातच, नाही असं काही नाही.
बाजार समितीने याच्यासाठी काय उपाययोजना करायला पाहिजे?
बाजार समितीने 3 वर्षा पहिले सांगितलं की बा आम्ही तुम्हाला देणार आहे बा बांधून, तर ते त्यांचं चालू आहे, प्रोसिजर चालू आहे.
हा,
त्यांनी बऱ्यापैकी आम्हाला सांगितलं बी आहे का होणार आहे लवकरात लवकर. आणि आता हे बी आता ही परिस्थिती खूप म्हणजे सध्याचं तरी. धन्यवाद.
काय सांगाल या पावसाच्या वादळी वारा पावसाच्या संदर्भात काय सांगाल?
काय आता हे आकस्मिक संकट आहे आणि अचानक कोसळलेलं संकट असं आहे की त्याची गणती काही लागणार नाही, कारण पत्र्याची किंमत खूप आहे आणि आपला खर्च जास्त, मेंटेनन्स जास्त आणि मोडतोड झाले आणि जो पत्रा मोडला आहे, उडाला आहे, तो जो पाय बघितल्यानंतर त्या पत्र्याची अक्षरशः पत्रावळ झालेली आहे.
मोडतोड झाले तर काय उपयोगाचे नाही आता ते.
त्याच्यामुळं त्या पत्रा दुबारा कामात येणार नाही, त्याच्यामुळं नुकसानीचं काही लिमिट नाही.
एवढ्या मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नुकसान झालं आहे की नुकसानीचं अक्षरशः लिमिट नाही असं काही व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. त्यामुळे निश्चितच बाजार समितीने याकडे लक्ष देणे गरजेचे आहे आणि व्यापाऱ्यांना देखील एक सहानुभूती पूर्वक काहीतरी ठोस निर्णय घेणे गरजेचे असल्याचं या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तर निश्चितच आणि शासकीय प्रशासनाने देखील तातडीने या ठिकाणी येऊन पंचनामे करून एक व्यापाऱ्यांना दिलासा देणं गरजेचे असल्याचं व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. तर निश्चितच निसर्गाच्या संकटापुढे आपण तर काही आडवे राहू शकत नाही, मात्र प्रशासनाने याकडे व्यापाऱ्यांच्या किंवा शेतकऱ्यांच्या पाठीमागे असणं गरजेचे असल्याचं सांगण्यात येत आहे. पिंपळगाव बसवंत कृषी उत्पन्न बाजार समितीचा हा परिसर आहे. कशा पद्धतीने वादळी वाऱ्याच्या पावसाने या परिसराला नाबूद केलेले आहेत. बघू शकतो आपण कशा पद्धतीने या ठिकाणी मोठे मोठे शेड होते टमाटोचे, तर ते एकही शेड या ठिकाणी दिसत नाही. अख्ख्या शेडचं पत्रे या ठिकाणी उडून गेल्याचं दिसतंय. मोठ्या प्रमाणात या भागात ते पत्रे गेले आहेत आणि आपण बघू शकतो कशा पद्धतीची या ठिकाणी नुकसान झाले आहेत. व्यापारी या ठिकाणी आले आहेत आणि आपला जे शेड पडलेलं आहेत तर ते पत्रे शोधण्याचं काम ते व्यापारी करत आहेत. मोठ्या प्रमाणात बाजार समितीचे कर्मचारी देखील या ठिकाणी जी नुकसान आहे ती नुकसानीचं पाहणी करून जे इकडे तिकडे पत्रे उडून गेले त्याची उचलून एक साईडला करत आहे. तर या ठिकाणी काही व्यापारी आहेत, या व्यापाऱ्यांसोबत आपण संवाद साधू तर नेमकं कशा पद्धतीचं नुकसान झालं आणि हा वारा कशा पद्धतीचा होता आणि प्रथमच या बाजार समितीच्या आवारात इतक्या भयंकर परिस्थितीचे हे नुकसान बघायला मिळत आहे. तर या ठिकाणी आपले पिंपळगाव बसवंतचेच व्यापारी आहे संतोष लोंढे यांच्याशी संवाद साधू. नेमकं काय परिस्थिती होती, तुम्ही या ठिकाणी लाईव्ह होते का, कशी परिस्थिती होती पावसाची?
लाईव्ह तर नव्हतो आम्ही, पण पाऊस खूप आणि वाव वाव जे वारं होतं ते खूप होतं अति जसे, तर सगळं टोटल कमीत कमी लाखोचं नुकसान आहे. कोणाचे पत्रे, कोणाच्या बल्ल्या सगळं गायब आहे आणि खूपच मोठं नुकसान आहे.
जवळपास किती टक्के नुकसान म्हणावं लागले?
हे 80% नुकसान आहे.
आणि किती किती शेड होते इथं?
कमीत कमी हजारो शेड आहे.
हजारो शेड होते आणि त्याच्यामधील जवळपास 80% शेडाचं नुकसान झालं.
नुकसान आहे.
आणि साधारणपणे काय काय म्हणाल होता आपण इथं काय?
आम्ही पण इथं लाईव्ह नव्हतो, पण आता जी परिस्थिती पाहतोय की प्रत्येक जो पण गाळा आहे ना तो सर्व 80% सर्वांचे नुकसान झालेलं आहे.
हा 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 80%.
बल्ल्या वगैरे पत्रे वगैरे सर्व इकडे तिकडे उडून गेलेले आहेत.
सगळे उडून गेले. जीवितहानी काही नाही झाली याच्यात, पण नुकसान खूप आहे.
हा हा काय लाईव्ह होती का तुम्ही?
नुकसान
लाईव्ह होते?
हा, लाईव्ह.
लाईव्ह होती. काय परिस्थिती होती लाईव्हची?
लई घाण परिस्थिती होती लाईव्हची.
हा
पूर्ण पत्रे हवावर उडायचे, इकडून तिकडून पत्रे.
हा
लई म्हणजे लई लई वाईट परिस्थिती झालेली व्यापाऱ्यांची.
हा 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 तर काय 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 आता याच्याकडे काय मागणी का प्रशासनाने काही मदत करायला पाहिजे का व्यापाऱ्यांना?
सगळे पत्रे.
प्रशासन आता याला काय मदत करणार आमची?
नाही नाही, काय तो समजा आता काही भाड्याच्या याच्यावर असेल, कारण की बऱ्याच मोठ्या प्रमाणात व्यापाऱ्यांचं नुकसान झालं. प्रशासनाकडून काय अपेक्षा आहे किंवा शासनाकडून काय अपेक्षा आहे?
शासनाकडून ही अपेक्षा आहे की त्यांनी आम्हाला परमनंट शेड बनवून द्यावा, तर दरवेळा आम्हाला जे नुकसान होतं ते नुकसानपासून आम्ही वाचून जाऊ असं त्याने आमच्याकडे एवढी आमची मागणी आहे तिकडं मार्केटकडे.
हा. दरवर्षी या व्यापारी या ठिकाणी शेड उभे करत असतात, मात्र दरवर्षी पावसामुळे मोठ्या प्रमाणात नुकसान होते. तर या व्यापाऱ्यांचं असंच म्हणणं आहे की कायमस्वरूपी एक पक्क शेड या व्यापाऱ्यांसाठी या ठिकाणी असायला हवं. तर काय सांगाल तुम्ही दरवर्षी या ठिकाणी टमाटा व्यवसाय करतात, तर काय सांगाल या पावसाच्या संदर्भात?
असं तर पहिल्यांदाच झालं आहे, याच्या पहिलं कधी झालं नाही असं नुकसान, पण यावेळेस खूपच मोठं नुकसान आहे. छोटे छोटे व्यापारी आहे, त्यांचं खूप नुकसान आहे.
समजा टमाट्याचं सीझन चालू असतं आणि त्याच दरम्यान जर हा पाऊस चालू असता मोठी रेलचेल या ठिकाणी असती तर मोठ्या प्रमाणात जीवितहानी देखील झाली असती.
जीवहानी झाली असती, नुकसान
100% जीवितहानी झाली असती, 100%. पण आता काही काम नसल्यामुळं म्हणून लोक वाचले.
काही कर्मचारी पण होते का काही काम करताना काही
कर्मचारी नाही, कर्मचारी तिकडे होते म्हणून वाचले सगळे.
पत्र्याचं म्हणून नाही तर मग मोठ्या प्रमाणात जीवितहानी पण
हो, मोठा जीवितहानी झाली असती.
कामं चालू झाली, जीवितहानी 100%
हो, 100.
100% झाली.
झाली असती.
काय आता टमाटा सीझन अजून किती दिवसावर आहे?
ऑगस्टमध्ये चालू होईल टमाटर सीझन.
ऑगस्टवर.
हो, म्हणजे आता मे, जून, जुलै, ऑगस्टमध्ये चालू होईल.
ऑगस्टवर. मग तोपर्यंत आता जो खर्च केला आहे तो काय आता पुन्हा खर्च करावा लागेल का?
बघू आता काय खर्च करायचं, कोण काय करतं बघू आता कसं काय मार्केट कमिटी सरकार.
मार्केट कमिटी सरकार करावा,
काय काय अपेक्षा आहे? ऐकून काय अपेक्षा आहे काय?
मार्केट कमिटीने सरकारी करावा का सगळे अडतींना एक गाळा बनवून द्यावा. हे मार्केट कमिटीचं काम आता जेवढं नुकसान झालं.
एवढ्या मोठ्या प्रमाणात नुकसान झाले आहेत तर मार्केट कमिटीने या व्यापाऱ्यांना दिलासा देण्यासाठी काहीतरी सहकार्य करणे अपेक्षित असल्याचं या व्यापाऱ्यांचं म्हणणं आहे. आणि निश्चितच व्यापाऱ्यांसाठी मार्केट कमिटी काहीतरी सहकार्य करेल, कारण की मोठ्या प्रमाणात या ठिकाणी व्यापाऱ्यांच्या शेडचं नुकसान झालं आहे. आतापर्यंत टमाट्याचं सीझन सुरू झालं नाही, मात्र या ठिकाणी जे पत्र्याचे शेड उभे केले आहेत ते पत्र्याचे शेडला जो खर्च करण्यात आला आहे त्याबाबत मोठ्या प्रमाणात नुकसान पाहायला मिळत आहेत. तर आपण काही पुढे जाऊन बघूया. मोठ्या प्रमाणात नुकसान या शेडचं झाले, मात्र कोणतीही जीवितहानी झाली नाही, ही सगळ्यात मोठी चांगली गोष्ट आहे. इथे कोणीही कर्मचारी व्यापारी नव्हते आणि सीझन चालू नव्हता, त्यामुळे कोणतीही जीवित हानी झाली नाही. मात्र मोठ्या प्रमाणात या 80% नुकसान झाल्याचं या ठिकाणी दिसतंय. आणि आपण बघू शकतो की काय परिस्थिती आहे. जी शेड आहे, जी मजबूत शेड आहे ती चांगल्या पद्धतीने आहे, मात्र त्याच्यावरची पत्रे देखील उडताना आपल्याला दिसून आलेले आहेत. मोठ्या प्रमाणात नुकसान देखील झालेलं आहे. आपण बघू शकतो की कशा पद्धतीचं हा परिसर आहे आणि काही पत्रे देखील कशा पद्धतीने उडून गेलेले आहेत. तर आपण बघू शकतो की हा परिसर अक्षरशः आपण बघू शकतो की कशा पद्धतीने या परिसराचा नजारा आहे. अक्षरशः जर कुणी मनुष्य असतं तर निश्चितच या ठिकाणी जीवितहानी आपल्याला बघायला मिळाली असती. मात्र सुदैवाने या ठिकाणी काही अनुचित प्रकार घडला नाही. मात्र बाजार समिती प्रशासनाने यापुढे लक्ष देणे गरजेचे असल्याचे देखील काही व्यापाऱ्यांनी म्हटलं आहे. निश्चितच बाजार समिती याकडे लक्ष देईल. परिसरात मोठ्या प्रमाणात टोमॅटोसाठी शेड उभे झाले होते, मात्र ते शेड या वादळी वाऱ्याच्या पावसाने पूर्णपणे उडून गेल्याचे दिसत आहेत. फक्त सांगाडा काही ठिकाणी दिसतोय, एकही पत्रा दिसत नाही. काही पूर्ण सांगाड्याच्या सांगाडा पडल्याचं देखील दिसत आहे. पूर्णपणे मोठ्या प्रमाणात नुकसान झाल्याचं दिसतंय. काही शेड आहे जे मजबूत आहे, मात्र काही ठिकाणी एकही पत्रा शिल्लक नाही. काही शेडच्या शेड या ठिकाणी पडल्याचं दिसतंय.
या ठिकाणी फक्त सांगाडाच दिसतोय, पूर्णपणे पत्रे उडून गेलेले आहेत. बघू शकतो आपण कशा पद्धतीचं आहे हे.